नमस्कार मंडळी, तुम्ही दर महिन्याला व्याज देणाऱ्या योजनेच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण बघणार आहोत बँक ऑफ बडोदाच्या एका योजनेची माहिती जी ठेवीदारांना दर महिन्याला व्याज देते. म्हणजे दर महिन्याला व्याज ठेवीदारांच्या बचत खात्यामध्ये जमा केलं जातं. या योजनेचं नाव आहे bank of Baroda monthly income plan किंवा बँक ऑफ बडोदा मासिक उत्पन्न योजना. आज आपण याच योजनेची संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला आपण बघूया या योजनेची पात्रता काय आहे, म्हणजे या योजनेत कोण गुंतवणूक करू शकतो. मंडळी, या योजनेत गुंतवणूक भारतीय नागरिक करू शकतो, म्हणजे ज्याच्याकडे भारताचं नागरिकत्व आहे आणि जो भारतात राहतो अशी व्यक्ती या योजनेत गुंतवणूक करू शकते. या योजनेत एका व्यक्तीच्या नावावर किंवा संयुक्त खातं सुरू करता येतं. संयुक्त खातं म्हणजे एकापेक्षा जास्त व्यक्तींच्या नावाने खातं सुरू करता येतं. तसंच दहा वर्ष किंवा त्याहून जास्त वयाच्या अल्पवयीन ठेवीदारांसाठी सुद्धा या योजनेमध्ये खातं सुरू करता येतं. मात्र अशा प्रकारचं खातं सुरू करण्यासाठी कायदेशीर पालकांची आवश्यकता असते आणि कायदेशीर पालक म्हणून शक्यतो आई किंवा वडीलच असावेत. तसंच क्लब, संघटना, शैक्षणिक संस्था, भागीदारीत असलेल्या कंपन्यासुद्धा या योजनेत त्यांच्या नावाने खातं सुरू करू शकतात. मात्र याबाबतीत अट अशी आहे की या संस्था नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड असतील तरच त्यांना या योजनेत खातं सुरू करता येईल. नोंदणीकृत किंवा रजिस्टर्ड नसलेल्या कंपन्या किंवा संस्था या योजनेत खातं सुरू करू शकत नाहीत. तर हे होते बँक ऑफ बडोदा मासिक उत्पन्न योजनेत खातं सुरू करण्यासाठीचे नियम. आता बघूया ठेवींचे नियम काय आहेत. त्यामध्ये आधी बघूया ठेवींच्या रकमेची मर्यादा. या योजनेत किमान ठेवीच्या रकमेची मर्यादा एक हजार रुपये आहे. म्हणजे या योजनेत खातं सुरू करताना किमान एक हजार रुपये भरून खातं सुरू करावं लागतं आणि शंभर रुपयांच्या पटीत रक्कम कितीही वाढवता येते. म्हणजे या योजनेत तुम्ही एक हजार, अकराशे, पंधराशे अशा रकमांची गुंतवणूक करू शकता. मात्र अकराशे चाळीस, तेराशे वीस, पंधराशे पन्नास अशा रकमांची गुंतवणूक करू शकत नाही. थोडक्यात शंभरने भाग जाणाऱ्या आणि एक हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त असलेल्या रकमेची गुंतवणूक तुम्ही या योजनेमध्ये करू शकता. तसंच या योजनेत कमाल गुंतवणुकीच्या रकमेची खरं तर मर्यादा नाही, पण आपण या व्हिडिओमध्ये जे स्पेशल व्याजदर बघणार आहोत ते तीन कोटी रुपयापर्यंतच्या गुंतवणुकीवर मिळतील. तीन कोटीपेक्षा जास्त गुंतवणुकीवर हे स्पेशल व्याजदर मिळणार नाहीत. आता बघूया ठेवीचा कालावधी किती असावा लागतो. मंडळी, या योजनेत गुंतवणूक करताना किमान बारा महिन्यांसाठी म्हणजे एक वर्षांसाठी खातं सुरू करावं लागतं. म्हणजे कमीत कमी बारा महिन्यांसाठी गुंतवणूक ही करावीच लागते. त्यापेक्षा कमी कालावधीसाठी गुंतवणूक करण्याचा पर्याय या योजनेत उपलब्ध नाही. तसंच जास्तीत जास्त एकशे वीस महिने म्हणजे दहा वर्षांसाठी गुंतवणूक या योजनेमध्ये करता येते. त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी गुंतवणूक करण्याचा पर्याय या योजनेत उपलब्ध नाही.
आता आपण बघूया या योजनेचा व्याजदर किती आहे. मंडळी, या योजनेत ठेवीच्या कालावधीनुसार व्याजदर बदलत जातात. म्हणजे या योजनेत ठेवींचा कालावधी किमान एक वर्ष आणि जास्तीत जास्त दहा वर्षांचा आहे, त्यामुळे त्यानुसार व्याजदर वेगवेगळे आहेत. तसंच ज्येष्ठ नागरिकांना सामान्य नागरिकांपेक्षा अर्धा टक्का जास्त व्याजदर दिला जातो. इथं ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठ वर्ष पूर्ण झालेले नागरिक आणि सामान्य नागरिक म्हणजे साठपेक्षा कमी वय असलेले नागरिक. जर एक वर्षांसाठी या योजनेत गुंतवणूक केली तर सामान्य नागरिकांना सहा पूर्णांक पंच्याऐंशी टक्के व्याजदर मिळेल आणि ज्येष्ठ नागरिकांना सात पूर्णांक पस्तीस टक्के व्याजदर मिळेल. जर एक वर्षांपेक्षा जास्त आणि तीनशे नव्याण्णव दिवसांसाठी या योजनेत गुंतवणूक केली तर सामान्य नागरिकांना सात टक्के व्याजदर मिळेल आणि ज्येष्ठ नागरिकांना सात पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन म्हणजे ऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना सात पूर्णांक साठ टक्के व्याजदर मिळेल. जर चारशे एक दिवस ते दोन वर्षांसाठी या योजनेत गुंतवणूक केली तर सामान्य नागरिकांना सात टक्के व्याजदर मिळेल आणि ज्येष्ठ नागरिकांना सात पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन म्हणजे ऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना सात पूर्णांक साठ टक्के व्याजदर मिळेल. जर दोन वर्षांपेक्षा जास्त ते तीन वर्षांसाठी या योजनेत गुंतवणूक केली तर सामान्य नागरिकांना सात पूर्णांक पंधरा टक्के व्याजदर मिळेल आणि ज्येष्ठ नागरिकांना सात पूर्णांक पासष्ट टक्के व्याजदर मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझनना सात पूर्णांक पंच्याहत्तर टक्के व्याजदर दिला जाईल. जर तीन वर्षांपेक्षा जास्त ते पाच वर्षांसाठी या योजनेत गुंतवणूक केली तर सामान्य नागरिकांना सहा पूर्णांक ऐंशी टक्के व्याजदर मिळेल आणि ज्येष्ठ नागरिकांना सात पूर्णांक चाळीस टक्के व्याजदर मिळेल आणि सुपर सिनियर सिटीझन म्हणजे ऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना सात पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर मिळेल. जर पाच वर्षांपेक्षा जास्त ते दहा वर्षांसाठी या योजनेत गुंतवणूक केली तर सामान्य नागरिकांना सहा पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर मिळेल आणि ज्येष्ठ नागरिकांना सात पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर मिळेल. तसंच सुपर सिनियर सिटीझन म्हणजे ऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना सात पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर मिळेल. मंडळी, इथं तुमच्या लक्षात आलं असेल की आपण चारशे दिवसांसाठी व्याजदर दिलेला नाही, कारण बँक ऑफ बडोदाची खास चारशे दिवसांची एक योजना आहे, त्यावर स्पेशल व्याजदर दिला जातो. ती सामान्य मुदत ठेवींपेक्षा वेगळी धरली जाते, म्हणून त्या चारशे दिवसांच्या योजनेचा व्याजदराचा इथे उल्लेख केलेला नाही. आता बघूया नॉमिनेशनविषयी माहिती. मंडळी, नॉमिनेशनची सुविधा सुद्धा या योजनेत उपलब्ध आहे. नॉमिनेशन म्हणजे ठेवीदारांचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर ठेवीचे पैसे कुणाला द्यायचे हे ठरवणं म्हणजे नॉमिनेशन देणं. यामध्ये ज्या व्यक्तींची नावं दिली जातात त्यांना नॉमिनी असं म्हणतात. त्यासाठी खातं सुरू करण्याच्या फॉर्ममध्ये तुम्हाला नॉमिनीचं नाव, वय आणि तुमच्याशी त्या नॉमिनीचं नातं काय आहे ते लिहावं लागतं.
आणि तुम्ही तीन जणांची नावं नॉमिनी म्हणून देऊ शकता. तर ही होती नॉमिनेशन संबंधी माहिती. आता बघूया प्राप्तिकराविषयी माहिती. त्यामध्ये आधी बघूया टी डी एस विषयी माहिती. टी डी एसचे नियम हे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू झाले आहेत. मंडळी, या योजनेमध्ये जर सामान्य नागरिकांना म्हणजे साठपेक्षा कमी वय असलेल्या ठेवीदारांना पन्नास हजारपेक्षा जास्त व्याज एका आर्थिक वर्षात मिळालं तर त्यावर टी डी एस कपात केली जाईल. मात्र पन्नास हजार किंवा त्यापेक्षा कमी व्याज मिळालं तर त्यावर टी डी एस कपात केली जाणार नाही. तसंच ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे साठपेक्षा जास्त वय असलेल्या ठेवीदारांना एक लाखांपेक्षा जास्त व्याज एका आर्थिक वर्षात मिळालं तर त्यावर टी डी एस कपात केली जाईल. मात्र एक लाख किंवा त्यापेक्षा कमी व्याज मिळालं तर टी डी एस कपात केली जाणार नाही. इथं टी डी एस कपात टाळण्यासाठी अजून एक सुविधा आहे, ती म्हणजे जर सामान्य नागरिकांना पन्नास हजारपेक्षा जास्त व्याज मिळत असेल आणि त्यांचं एकूण उत्पन्न चार लाखांपेक्षा कमी असेल तर फॉर्म पंधरा जी भरून टी डी एस कपात टाळता येईल. आणि जर ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे साठपेक्षा जास्त वय असलेल्या ठेवीदारांना एक लाखांपेक्षा जास्त व्याज मिळत असेल आणि त्यांचं एकूण उत्पन्न चार लाखांपेक्षा कमी असेल तर फॉर्म पंधरा एच भरून टी डी एस कपात टाळता येईल. इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे की जर तुमचं उत्पन्न जुन्या किंवा नवीन टॅक्स रेजिमच्या पहिल्या टॅक्स स्लॅबपेक्षा जास्त होत असेल तर फॉर्म पंधरा जी किंवा फॉर्म पंधरा एच भरू नका, कारण तसं केल्यास तुमच्यावर प्राप्तिकर खात्याची कारवाई होऊ शकते. आणि जरी तुम्ही अशा प्रकारे टी डी एस कपात टाळली तरी जर तुमचं एकूण उत्पन्न करपात्र होत असेल तर योजनेत मिळणाऱ्या व्याजावर तुम्हाला टॅक्स भरावाच लागतो. तर ही होती प्राप्तिकराविषयी माहिती. आता बघूया या योजनेत कर्जाची सुविधा मिळते का, म्हणजे कर्ज मिळतं का. मंडळी, या योजनेमध्ये तुम्हाला खात्यामध्ये जेवढी रक्कम असेल त्याच्या पंच्याण्णव टक्के एवढ्या रकमेचं कर्ज मिळू शकतं. उदाहरणार्थ तुमची ठेवीची रक्कम एक लाख रुपये असेल तर त्याच्या पंच्याण्णव टक्के म्हणजे पंच्याण्णव हजार रुपये एवढं कर्ज तुम्हाला मिळू शकतं. मात्र त्यावर लागू होणाऱ्या व्याजदराविषयी माहिती तुम्हाला बँक ऑफ बडोदाच्या शाखेत जाऊनच घ्यावी लागेल, कारण त्यासंबंधीचे नियम वेळोवेळी बदलत असतात. आता बघूया या योजनेत खातं सुरू कसं करायचं. या योजनेत खातं सुरू करण्यासाठी तुम्हाला तीन पर्यायांचा वापर करता येतो. नंबर एक, बँक ऑफ बडोदाच्या शाखेत जाऊन तुम्ही खातं सुरू करण्याचा फॉर्म भरून देऊ शकता. मात्र त्याबरोबर तुम्हाला काही कागदपत्रसुद्धा द्यावी लागतील, ज्यामध्ये दोन पासपोर्ट आकाराचे फोटो, ओळखपत्र म्हणून Aadhaar card, PAN card, driving licence किंवा पासपोर्ट देता येईल. पत्त्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड, वीज बिल, पासपोर्ट देता येईल. आणि जर खातेदार अल्पवयीन असेल तर त्याचा जन्मदाखलासुद्धा द्यावा लागेल. तसंच आता आधार कार्ड आणि पॅन कार्ड ही दोन्ही देणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने खातं सुरू करू शकता, ज्यामध्ये तुम्ही बँक ऑफ बडोदाच्या नेट बँकिंगचा उपयोग करू शकता. आणि तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही बँक ऑफ बडोदाच्या मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर करून सुद्धा खातं सुरू करू शकता. तर मंडळी, ही होती बँक ऑफ बडोदाच्या मासिक उत्पन्न योजनेची माहिती. या योजनेचं खास वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत खातेदाराला दर महिन्याला व्याज दिलं जातं, ज्याचा उपयोग त्यांना दर महिन्याला येणारे अनेक प्रकारचे खर्च भागवण्यासाठी होऊ शकतो. धन्यवाद.